जागतिक लोकसंख्या दिनाच्या निमित्तानं राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं कार्यक्रम. श्री उत्तरेश्वर ज्युनियर कॉलेज केम येथील राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं जागतिक लोकसंख्या दिनाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपक्रमशील शिक्षक गणेश जाधव हे उपस्थित होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य माधव बेले हे उपस्थित होते. यावेळी गणेश जाधव यांनी जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त भारतातील वाढती लोकसंख्या आणि बेरोजगारी या विषयावर प्रकाश टाकला. लोकसंख्या वाढीमुळे सामाजिक गुन्हेगारी, भ्रष्टाचारात वाढ झाल्याचं त्यांनी सांगितलं. प्राचार्य माधव बेले यांनी लोकसंख्या वाढीचे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, पर्यावरण क्षेत्रामध्ये होणारे दुष्परिणाम विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र नागणे, प्राध्यापक डॉक्टर संतोष साळुंके, प्राध्यापक एस के पाटील, प्राध्यापक संतोष रणदिवे, प्राध्यापक सतीश बनसोडे यांनी परिश्रम घेतलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.